आठवणीत शीर्षक आहे तुझ्या आठवणीत. तुझ्या आठवणीत दिवस रात्र घालवतो, तुझ्या आठवणीत दिवस रात्र घालवतो, परत येशील तू म्हणून मी माझ्या आशा पालवतो, परत येशील तू म्हणून मी माझ्या आशा पालवतो. तुझ्या आठवणीत कसा बसा काढतो वेळ, तुझ्या आठवणीत कसा बसा काढतो वेळ, आयुष्यात आपलाच का नाही जमला मेळ, आयुष्यात आपलाच का नाही जमला मेळ. तुझ्या आठवणीत आठवते तुझी सेवा, तुझ्या आठवणीत आठवते तुझी सेवा, होतीस तोपर्यंत मला दिलासा अमृताचा ठेवा, होतीस तोपर्यंत मला दिला अमृताचा ठेवा. तुझ्या आठवणीत घेतला मनाचा ठाव, तुझ्या आठवणीत घेतला मनाचा ठाव, असून माझ्यासोबत जाणला नाही भाव, असून माझ्यासोबत जाणला नाही भाव. तुझ्या आठवणीत जीवाला लागली आस, तुझ्या आठवणीत जीवाला लागली आस, होतीस सदा सर्वदा तू माझ्यासाठी फक्त खास, होतीस सदा सर्वदा तू माझ्यासाठी फक्त खास. धन्यवाद.